संक्रांत झाली आणि हळूहळू उन्हाळ्याची चाहूल लागली. उन्हाळ्यामध्ये बरीचशी लिंब महाग होतात, पण आज आपण जरासुद्धा साखर न वापरता अजूनही लिंब बरीचशी स्वस्त मिळत आहेत तोवरच लगेच उन्हाळ्याची तयारी करूया. त्याकरता इथे मी ही अशी पातळ सालीची लिंब घेतलेली आहेत आणि ही लिंब अशी पातळ सालीची शक्यतोवर बघून घ्यायची आहे. चांगल्या अशी रसरशीत असतात ना ती घ्यायची. हलकंसं दाबल्यानंतर आत जातं, म्हणजे याचा अर्थ लिंबू छान असं रसरशीत आहे असं दाबून पाहायचं. यावरून आपल्याला लक्षात येतं की हे साल सुद्धा पातळ आहे आणि लिंबू सुद्धा आतून रसरशीत आहेत, अशी दाबली गेली पाहिजेत. तर उन्हाळ्यासाठी आपण आहे ना लिंबू सरबत तर बनवतो, पण त्यामध्ये बरीचशी साखर वापरली जाते. तर आज आपण जरा सुद्धा साखर न वापरता हे लिंबाचं रस वर्षभर कसं टिकवायचं हे पाहणार आहोत. इथे मी सुरी किंवा चॉपिंग पॅड आपण जे काही साहित्य वापरणार आहोत ना ते मात्र अगदी कोरडं असावं. तर असं हे कोरडं साहित्य घ्यायचं की जेणेकरून कुठेही पाण्याचा अंश शक्यतोवर लागता कामा नये. त्यानंतर हे लिंबू असे हातावर किंवा खाली एखाद्या सरफेसवर हे चोळून घ्यायचे, म्हणजे ना यामधून जास्तीचा रस निघतो. तर असा प्रत्येक लिंबू चोळून घ्यायचा आणि मग त्याचे हे असे मधून कट करून दोन भाग असे आपल्याला करून घ्यायचे. बघा काय मस्त रसरशीत हा लिंबू आहे. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा सगळे लिंबू मी करून घेणार आहे. आपल्याला लिंबाचा रस उन्हाळ्यामध्ये नुसता लिंबू सरबत करण्यासाठी नाही, तर इतर पोह्यांवर घालायला, उपम्यामध्ये घालायला किंवा मॅरिनेशनसाठी लागत असतो किंवा आणखीनही बिर्याणीसाठी, इतर कुठल्याही कारणांसाठी लिंबाचा रस लागत असतो. आणि उन्हाळ्यामध्ये लिंब बरीचशी महाग होतात, म्हणूनच अजूनही लिंब बऱ्याच प्रमाणात स्वस्त मिळत आहे तोवरच आपण हे लिंबाचा रस साठवून कसं ठेवायचं हे पाहत आहोत. आता सगळीच ही लिंब मी अशी कापून घेतलेली आहे. साधारण 18 लिंब, माझी 17-18 लिंब होती. आता एक काचेचं असं भांडं घ्यायचंय, शक्य असेल तर काचेचं बाऊल किंवा काचेचंच भांडं घ्यायचं आणि त्यावर असं गाळणं ठेवायचं आहे. आपण जरी लिंबाचा रस लिंबू पिळण्याने जरी पिळणार असू तरी सुद्धा त्यामध्ये लहान लहान जो बियांचा भाग असतो ना तो सगळा रसामध्ये जातो आणि मग लिंबाचा रस कडसर होतो. म्हणून आहे ना जरी लिंबू पिळण्याने पिळलं तरी सुद्धा हे असं गाळण्याने गाळून घ्यायचं आहे. आणि लिंबाचा रस साठवण्यासाठी किंवा जे काय आपण करणार असो त्यावेळेस ना लिंबू अगदी कोरडे असावे, हात कोरडे असावे, त्याचबरोबर जे आपण काही भांडी वापरू ते सुद्धा कोरडं असावं. पाण्याचा अंश लागता कामा नये, नाहीतर ना लिंबाचा रस लवकर खराब होतो. सगळ्याच लिंबांचा मी असा रस करून घेतलेला आहे. साधारण 1.25 ग्लास झालेला आहे. आणि बघा हे इतकं असं बारीक बारीक बियांचा भाग आहे तो गाळणीवर असा राहिलेला आहे. म्हणूनच आपल्याला लिंबाचा रस हा गाळून घेणं फार गरजेचं आहे. हा भाग जर लिंबाच्या रसामध्ये गेला ना बियांचा, तर मात्र लिंबाचा रस हमखास कडसर होतो.
आता हे लिंबाचा रस साठवायचा कसा हे पाहणार आहोत. तर लिंबूचा रस साठवण्यासाठी बऱ्याचदा काय करतात, जेवढा हा लिंबाचा रस आहे ना तेवढ्याच प्रमाणात किंवा त्याच्या दुप्पट प्रमाणात साखर घेतात. साखर हे प्रिझर्वेटिव्हचं काम करते, म्हणून साखरेचा किंवा मिठाचा वापर केला जातो. पण आपण अतिरिक्त प्रमाणात मीठ घालू शकत नाही आणि साखर बऱ्याच जणांना डायबिटीस आहे किंवा आपल्याला पोह्यांवरती घालण्यासाठी जो लिंबाचा रस लागतो, मॅरिनेशनसाठी जे लिंबाचा रस लागतो त्यामध्ये साखर काही उपयोगाची नाहीये. म्हणूनच मी आज बिना साखरेचा हा लिंबाचा रस कसा साठवायचा हे दाखवत आहे. आणि आपल्या एक मनामध्ये शंका असते की प्रिझर्वेटिव्ह घातले म्हणजे ते आपल्या शरीरासाठी योग्य नाहीये, पण जर कुठल्याही गोष्टीमध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरले आणि ते जर प्रमाणात वापरले असतील तर मात्र ते हानिकारक नसतात. तर मी आज इथे सोडियम बेन्झॉइट नावाचं जे प्रिझर्वेटिव्ह आहे ते घालणार आहे, पण त्याचं प्रमाण अतिशय योग्य प्रमाणात घालणार आहोत की ते आपल्या शरीरासाठी अजिबात हानिकारक ठरणार नाही, कारण आपण अतिशय योग्य प्रमाण घेत आहोत. 1 लिटर जर तुमचं हा लिंबाचा रस तयार झाला असेल किंवा कुठलाही पदार्थ 1 लिटर इतकं प्रमाणात असेल तर या पाव चमच्याच्या मापाप्रमाणे तुम्ही हा पूर्ण चमचा भरून घालू शकता. म्हणजे 1 लिटरसाठी पाव चमचा प्रिझर्वेटिव्ह हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तुम्ही गुगल सुद्धा सर्च करू शकता. पण आता आपलं हा रस साधारण पाव लिटर इतका आहे, त्याकरता मी या चमच्याचा सुद्धा पाव भाग म्हणजे साधारण 2 चिमूट इथे हे प्रिझर्वेटिव्ह घालणार आहे. तर आता आपण हे जे आहे ना, ही साधारण पाव लिटरची इतकीच ही बरणी आहे. या बरणीमध्ये मी स्वच्छ ही बरणी धुवून पुसून आणि वाळवून घेतलेली आहे. यामध्ये मी हा लिंबाचा रस साठवून ठेवणार आहे. शक्यतोवर जर तुमच्याकडे काचेची बरणी असेल तर तिचाच वापर करायचा आहे, कारण काचेच्या बरणीमध्ये कुठलीही रिॲक्शन होत नाही आणि जो आपण पदार्थ ठेवतो तो अतिशय छान राहतो. अजूनही ही पाऊण बरणी भरलेली आहे, पण माझ्याकडे काही लिंब शिल्लक आहेत, मी आणखीनही त्याचा रस या बरणीमध्ये घालणार आहे. जरी आत्ता कमी असेल रस तरी सुद्धा मी थोडासा आणखीन यामध्ये रस वाढवणार आहे. म्हणून मी बरोबर पाव लिटरसाठी या पाव चमच्याच्या मापाने बरोबर पाव चमचा म्हणजे साधारण चिमूटभर इतकं, चिमूट ते दीड चिमूट इतकं हे सोडियम बेन्झॉइट नावाचं प्रिझर्वेटिव्ह यामध्ये घातलेलं आहे. यापेक्षा जास्त प्रमाण घालू नये. हे प्रिझर्वेटिव्ह घातल्यानंतर हे एकदा चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. मी इथे जरा सुद्धा मिठाचा किंवा साखरेचा कसलाही वापर केला नाहीये, पण चिमूटभर हे सोडियम बेन्झॉइट घातलेलं आहे. आता हा जो अर्धा ग्लास आपला रस शिल्लक आहे ना, त्यामध्ये आपण साखर, प्रिझर्वेटिव्ह, मीठ काहीही घालणार नाहीयेत, पण आपण त्याचे आईसचे क्यूब्स असतात ना ते असे तयार करून ठेवणार आहोत. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे असे क्यूब्स बर्फाचे बनवून ठेवू शकता. म्हणजे यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह, साखर, मीठ काहीही घालण्याची गरज लागणार नाही.
आता आपण हे बर्फाचे क्यूब्स तयार होण्यासाठी फ्रीजमध्ये असेच ठेवणार आहोत. एक दिवस जर तुम्ही असं हे फ्रीजमध्ये ठेवलं तर दुसऱ्या दिवशी तुमचे हे आईस क्यूब्स बनवून तयार होतात आणि यामध्ये कुठल्याही प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाहीये. आता हा जो प्रिझर्वेटिव्ह घालून तयार केलेला जो रस आहे यामध्ये मी आणखीन 5 ते 6 लिंबांचा रस घालणार, म्हणजे तो पूर्ण बॉटल भरेल आणि बरोबर पाव लिटरची आपली बॉटल तयार होईल आणि हे आपण फ्रीजमध्येच ठेवून देणार आहोत. कामापुरता रस थोडासा काढून घ्यायचा आणि बाकीचा रस लगेच फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, फ्रीज बाहेर ठेवायचा नाही. आता हे जे दुसऱ्या दिवशी दाखवतीये बर्फाचे क्यूब्स आपले बनवून तयार झालेले आहेत. हे एखाद्या अशा काचेच्या डब्यामध्ये किंवा मग अशी जर झिपलॉकची तुमच्याकडे बॅग असेल तर या बॅगमध्ये सुद्धा तुम्ही साठवून ठेवू शकता. बघा, सहजपणे हे क्यूब्स असे निघून येत आहेत, कारण मी हा जो बर्फाचा मोल्ड घेतलेला आहे ना तो सिलिकॉनचा आहे, यामुळे अगदी सहजपणे सगळे क्यूब्स आपल्याला निघून येतात आहेत. आणि याचं ना आपण जर हवं तर सरबत बनवू शकतो किंवा जर आपल्याला कधीही मॅरिनेशनसाठी पाहिजे असेल किंवा पोहे, उपीट, भेळ कशावरही आपल्याला लिंबाच्या रसाचा वापर हा करावा लागतो. अशा वेळी साखर घातलेलं किंवा मीठ जास्त प्रमाणात जर घालून लिंबाचा रस साठवून ठेवला तर तो उपयोगी नसतो. तर या पद्धतीने तुम्ही एखादा क्यूब फ्रीज बाहेर काढून ठेवू शकता, त्याचा तुमचा लिंबाचा रस बनवून तयार होतो आणि तो लिंबू रस तुम्ही तुमच्या कुठल्याही पदार्थामध्ये वापरू शकता. आता सगळेच क्यूब्स मी हे असे डब्यामध्ये काढून ठेवलेले आहेत. ह्यातलेच आपण 2 क्यूब्स घेऊन लिंबू सरबत कसं बनवायचं ते पाहणार आहोत. अगदी झटपट लिंबू सरबत तयार होतो आणि हे शिल्लक राहिलेले जे क्यूब्स असतात ना ते लगेच आपल्याला डब्याचं झाकण लावून फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि हा जो आपला लिंबाचा रस मी तयार करून ठेवला होता बघा, त्यामध्ये आणखीनही थोडंसं 5-6 लिंबांचा रस घातला आणि हे सुद्धा अशी बॉटल बनवून तयार करून ठेवलेली आहे, पण ती मात्र फ्रीजमध्ये ठेवायची आहे, फ्रीझरमध्ये नाही. आता यामध्ये आपण थोडीशी पिठी साखर घालणार आहोत. मी अशी नेहमी पिठी साखर थोडीशी बनवून ठेवते, त्यापैकी पिठी साखर घातली. त्यानंतर ते थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे आणि अगदी छान असं रिफ्रेशिंग वाटावं याकरता मी इथे थोडीशी पुदिन्याची पानं अशी चुरून घातलेली आहेत आणि छान असं थंडगार माठातलं पाणी घातलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही असं झटकेपट लिंबू सरबत बनवून तयार करू शकता किंवा इतरही वापरासाठी तुम्ही हे क्यूब्स वापरू शकता. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. उन्हाळा अजूनही सुरू झाला नाहीये, त्यापूर्वीच उन्हाळ्याची ही अशी लिंबाचा रस साठवून पूर्वतयारी नक्की करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.